Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साड्या या आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीचा एक भाग आहेत. अजूनही काही स्त्रिया दररोज साडी नेसण्याला प्राधान्य देतात. खास प्रसंगी नेसण्यासाठी साड्यांचे काही लेटेस्ट कलेक्शन आपल्याकडे देखील हवे असे प्रत्येकीलाच वाटते. काही एव्हरग्रीन साड्या असतात ज्या नेहमीच फॅशन ट्रेंडमध्ये असतात. प्रत्येक साडीचे एक खास वैशिष्ट्य असते ज्यामुळे ते फॅशन ट्रेंड बनवून जातात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या राणी साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आली आहे. सध्या या राणी कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. विचित्र सिल्क मटेरियलमध्ये ही साडी असून संपूर्ण साडीवर खादी प्रिंट आणि फॉईल प्रिंटचे रिच वर्क पाहायला मिळते. हेवी गोटापट्टी कटवर्क लेसची ही साडी आहे. साडीचा बॉर्डर सुंदर मल्टी सेक्विन थ्रेड जरी वर्कचा आहे. एक्स्ट्रा ऑर्डिनरी डिझाईन वर्कची ही साडी खूपच प्रिटी आणि क्लासी पॅटर्नची आहे. या साडीवरील ब्लाऊज हा हेवी डिझायनर वर्कचा असून रेडी टू वेअर म्हणजे स्टिचड येतो. या ब्लाऊजच्या स्लीव्जवर, फ्रंट गळ्यावर, बॅक गळ्यावर तसेच वेस्टला देखील हेवी डिझाईन वर्क सेक्विन वर्कमध्ये आहे. रिच हेवी डिझायनर वर्कची साडी तुम्हाला फक्त 1330 रुपयांना मिळेल. कमी बजेटमध्ये रिच आणि डिझायनर पॅटर्नची साडी तुम्ही कोणत्याही ऑकेजनला नेसण्यासाठी निवडू शकता. ही साडी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप नंबर दिला आहे. साडीचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या नंबरवर पाठवून साडी ऑर्डर करू शकता. फ्री शिपिंग असून कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.